नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. मित्रांनो, आज महाशिवरात्री असल्या कारणाने महाराष्ट्रातील आणि मित्रांनो देशभरातीलही मित्रांनो बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद होत्या. त्या कारणाने मित्रांनो आज आपण कांदा बाजार भावाचा व्हिडिओ हा अपलोड केला नाही. मात्र मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा दिवसापासून अशा कमेंट्स येत आहेत की एप्रिल महिन्यात कांदा बाजार भाव काय राहू शकतात. बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यात कांदा बाजार भाव हे 1000 रुपयाच्या आत येऊ शकतात. मित्रांनो, आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही आपल्याला कमेंट करत चला. आपण तुमची कमेंट जर योग्य वाटली तर आपण तुमच्या कमेंटला नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ. तुमच्या नावासहित आपण तुमची कमेंट आणि तुमचं म्हणणं हे मांडत जाऊ. तर मित्रांनो, आपल्याला एका शेतकऱ्यांची कमेंट येत आहे आणि ते शेतकरी आहेत मित्रांनो विष्णू टिकार. मित्रांनो, विष्णू टिकार सर यांचं असं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यात कांदा बाजार भाव हे 1000च्या आत हे येऊ शकतात आणि आता 15 मार्च नंतर कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढत जाणार आणि रोज आता मित्रांनो रोज नाही म्हटलं तरीही थोड्या प्रमाणात कालांतराने 100-200 रुपये 100-200 रुपयांनी बाजारभाव पडत जाणार आणि एप्रिल महिन्यात कांदा बाजार भाव हे 1000च्या आत येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यावरच आपण चर्चा करणार आहोत. एप्रिल महिन्यात खरोखरच कांदा बाजार भाव हे 1000 रुपयाच्या आत येऊ शकतात का, हेच मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, मागील सप्ताहात जर आपण पाहिलं तर मित्रांनो मागील सप्ताहात कांदा बाजार भाव हे जवळपास मित्रांनो 500 ते 600 रुपयांनी पडले. आणि मित्रांनो आज आहे बुधवार आणि मित्रांनो याही सप्ताहात असं शेतकऱ्यांना वाटत होतं की कांदा बाजार भाव आणखीन पडतील. जे कांदा बाजार भाव मागील सप्ताहात 3000 3500 हजारावरून 2500 2600 रुपयावर आले होते, आता ते पुन्हा 2500 2600 रुपयांवर 2000 किंवा मित्रांनो 1800 1900 रुपयावर येणार. आपण मित्रांनो या सप्ताहात तसं झालेलं नाही आहे. कांदा बाजार भाव हे आपल्याला स्थिर वाटत आहेत. तर मित्रांनो कुठं कुठं मित्रांनो कांदा बाजार भाव 100-200 रुपयांची वाढही झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो कांदा बाजार भाव आता हे 2400 2500 रुपयावर स्थिर आता आपल्या महाराष्ट्रात दिसत आहे. तसेच मित्रांनो आपण जर महाराष्ट्राच्या बाहेर बघितलं तर चेन्नईला मित्रांनो 3000 रुपयापासून 3200 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव चालू आहेत. बेंगलोरला पण मित्रांनो 3000 रुपयांच्या आसपास कांदा बाजार भाव हे चालू आहेत. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सप्ताहात म्हणजे मित्रांनो मागील 5 ते 6 दिवसांपासून आपण जर मित्रांनो बाजार समितीची जर आवक बघितली तर मित्रांनो आवकेत मित्रांनो जास्त वाढही नाही आहे आणि जास्त मित्रांनो घटही नाही आहे. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षी 17 फेब्रुवारीपासून उन्हाळ कांद्याची आवक सुरू झाली.
त्यामध्ये मित्रांनो लासलगावमध्ये 17 फेब्रुवारीपासून 20 गाड्या, 25 गाड्या, 30 गाड्या अशी आवक दाखल होत होती. निफाडमध्ये होती मित्रांनो, विंचूरमध्ये होत होती आणि अशा बऱ्याचशा बाजार समित्या आहेत की ज्यामध्ये नाशिक साईडच्या की ज्यामध्ये उन्हाळ कांद्याची आवक ही दाखल होत होती. मित्रांनो, असं वाटत होतं की 17 फेब्रुवारी नंतर 8 ते 10 दिवसांनी ही जी आवक 20 गाडी, 30 गाडी, 40 गाडी आहे हे कुठेतरी 100 गाडीवर जाऊ शकते. आणि जर मित्रांनो असं झालं असतं तर कांदा बाजारभाव खरोखर 2000च्या आत आणि मित्रांनो 1500 रुपयापर्यंत आले असते. आपण मित्रांनो आपण जर कालचं बघितलं तर काल मित्रांनो लासलगाव बाजार समितीमध्ये संपूर्ण दिवसामध्ये मित्रांनो 50 की 55 गाड्यांची आवक आहे. एक्झॅक्टली आकडा मित्रांनो 50-55च्या आसपास मित्रांनो आहे. आणि तोच तेच जर आपण विंचूरमध्ये पाहिलं, निफाडमध्ये पाहिलं तर निफाडला मित्रांनो 10 ते 15 गाड्या आहेत आणि मित्रांनो विंचूरला मित्रांनो 25 ते 30 गाड्या आहेत. म्हणजे ती जी उन्हाळ कांद्याची आवक आहे ही उन्हाळ कांद्याची आवक जी अजी मित्रांनो 17 फेब्रुवारीला होती ती पण आजच आहे. थोड्या थोड्या प्रमाणात उन्हाळ कांदा हा निघत आहे. आपण मित्रांनो जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी यांना मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की तुमचा उन्हाळ कांदा हा पूर्णपणे परिपक्व होऊ द्या, तो जो कच्चा कांदा आहे हा काढू नका. आणि कुठंतरी आता शेतकऱ्यांना ही गोष्ट समजलेली आहे आणि शेतकरी आता आपला जो कच्चा अपरिपक्व माल आहे हा आता काढत नाही आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो जी उन्हाळ कांद्याची आवक आहे आपल्याला मागील मित्रांनो 7 ते 8 दिवसांपासून आपल्याला कंट्रोलमध्ये दिसत आहे. आणि मित्रांनो आता एक गोष्ट समजून घ्या, जर मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक आणखीनही काही दिवस जर मित्रांनो कंट्रोल राहिली, जसे की आपल्याला शेतकरी सांगत आहेत की मार्च महिन्यात जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कांदा जास्त प्रमाणात निघण्याची शक्यता ही कमी आहे. म्हणून जर मित्रांनो 15 मार्चपर्यंत 20 मार्चपर्यंत जर ही उन्हाळ कांद्याची आवक लासलगाव, विंचूर आणि ज्या मित्रांनो ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत याच्यात जर मित्रांनो 100 किंवा मित्रांनो 150 गाड्यांपर्यंतही जर मित्रांनो कंट्रोलमध्ये राहिली तरीही कांदा बाजारभाव पडणार नाहीत. कारण मित्रांनो आता इथून पुढे जर उन्हाळ कांद्याची आवक वाढत गेली तर मित्रांनो त्याच्या अपोजिट लाल कांद्याची आवक आता कमी पण होणार आहे. आणि मित्रांनो सुमारे आता 10 मार्चपासून बऱ्याच प्रमाणात जो मित्रांनो लाल कांदा आहे हा आता मार्केटमध्ये कमी कमी यायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो लाल कांदा कमी झाला आणि जर उन्हाळ कांद्याची आवक जर कंट्रोलमध्ये राहिली जसे की शेतकरी सांगत आहेत तर मित्रांनो नक्कीच आपल्याला कांदा बाजारभावात जास्त काही मित्रांनो पडझड ही पाहायला मिळू शकत नाही. आता मित्रांनो जो विषय आहे तो आहे एप्रिल महिन्याचा. एप्रिल महिन्यात बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एप्रिलमध्ये कांदा बाजार भाव हे 1000 रुपयाच्या आत येऊ शकतात. मित्रांनो बघा, एप्रिल महिन्यात नक्कीच जी उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे.
मात्र मित्रांनो, असे सध्या आपल्याला कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहेत की आमच्याकडील कांदा हा लेट लागवड झाल्यामुळे त्याला उतारा हा कमी येणार आहे. आणि आपल्या पूर्णच्या पूर्ण मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये ह्या अशाच कमेंट्स भरलेल्या आहेत. आणि आपल्याला मित्रांनो एकट्या नाशिकमधून नाही, नाशिक आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, धुळे आहे, जळगाव आहे, बऱ्याचशा मित्रांनो अहमदनगर आहे, अहिल्यानगर आहे, अशा मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला कमेंट आलेले आहेत. आणि मित्रांनो शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की यावर्षी कांद्याची जी लागवड आहे ही उशिरा झालेली आहे. कांद्याची जी मित्रांनो क्वालिटी आहे ही जशी असायला पाहिजे त्या प्रमाणात कांदा नाही आहे. कांद्यावर अनेक बुरशीजन्य रोग आहेत, त्यासोबतच मित्रांनो थ्रिपचाही मोठा प्रादुर्भाव आहे. आणि मित्रांनो या सर्व कारणांमुळे जो उतारा मागील वर्षी शेतकऱ्यांना लागला होता तो मित्रांनो उतारा या वर्षी लागण्याची चिन्हे ही कमी आहे. मित्रांनो आणखी गोष्ट आहे की बरेचसे शेतकरी सांगत आहेत की यावर्षी उन्हाळ कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात आहे. आपण मित्रांनो लागवड जरी मोठ्या प्रमाणात असली तरी तो उतारा लागत नाही आहे. मित्रांनो मी तुम्हाला माझं उदाहरण, आमच्या भागात प्रत्येक वर्षी 100 क्विंटल तर कमीत कमी असे 150 क्विंटल 200 क्विंटलपर्यंत कांदा हा होत आहे. आपण मित्रांनो या वर्षी जर आमच्या भागात जर मित्रांनो पाहिलं तर आमच्या भागात कांद्याची काढणी सुरू झालेली आहे. आणि शेतकऱ्यांना मित्रांनो तुम्हाला खोटं वाटेल, सुरुवातीच्या शेतकऱ्यांना फक्त एकरी 30 क्विंटल 40 क्विंटलपर्यंत कांद्याचा उतारा लागला. आता मित्रांनो 60 क्विंटल 70 क्विंटलपर्यंत लागत आहे. आमच्या भागात मित्रांनो असा एखादाच शेतकरी असेल की ज्याला 100 क्विंटलपर्यंत झडती लागेल. आणि मित्रांनो ही सर्व परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राची आहे. त्यामुळे मित्रांनो यावर्षी जे कांद्याचे बाजारभाव आहे, मित्रांनो मी असं म्हणत नाही की एप्रिलमध्ये पण कांद्याचे बाजारभाव 2000 राहतील, नाही मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे नक्कीच 1500 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपयापर्यंत येतील. आपण कांद्याचे बाजारभाव एप्रिलमध्ये 1000 रुपयाच्या आत किंवा मित्रांनो 500 किंवा 600 रुपये येणार हे मित्रांनो होणार नाही आहे. कांद्याचे बाजारभाव हे एप्रिल महिन्यात पण 1000 रुपयाच्या वरच राहतील आणि 1500 रुपयाच्या कुठंतरी मित्रांनो कमी राहतील. म्हणजे 1000 ते 1500 या दरम्यान आपल्याला एप्रिल महिन्यात पण कांदा बाजारभाव हे पाहायला मिळू शकतात. मेचा जर आपण मित्रांनो पहिला पंधरवाडा सोडला मित्रांनो दुसऱ्या पंधरवड्यापासून पुन्हा बाजारभावात तेजी ही येऊ शकते. आणि मित्रांनो जो मार्च महिना आहे हा मार्च महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला उन्हाळ कांदा जर मित्रांनो पूर्ण परिपक्व होऊ दिला आणि जर मित्रांनो थोड्या थोड्या क्रमाने काढला, सध्या जसे शेतकरी काढतात अशा प्रकारे जर मित्रांनो काढला तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण मार्च महिन्यात चांगले उन्हाळ कांद्याला बाजारभाव हे राहिलेले मित्रांनो आपल्याला पाहायला मिळू शकतात. बाकी मित्रांनो यावर तुमचं काय मत आहे, एप्रिलमध्ये काय बाजारभाव हे राहू शकतात हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.